नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माळी महासंघ हिंगणा तालुक्याच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. महात्मा फुले चौक, महाजनवाडी, वानाडोंगरी येथील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला माळी महासंघाचे ज्येष्ठ नागरिक भैयाजी बनकर, माजी सरपंच सतीश शहाकार, नगरसेवक व सांस्कृतिक सभापती विष्णूजी कोल्हे यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे प्रथम पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. यावेळी माळी महासंघाचे नागपूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष व कनक खुशी न्यूज चॅनलचे उपाध्यक्ष बाळकृष्णजी येनकर, सामाजिक कार्यकर्ता दीपक नासरे, जिल्हा उपाध्यक्ष नारायणजी तिवसकर, तालुका अध्यक्ष प्रकाशजी वानखेडे, उपाध्यक्ष मोहनजी आखरे, सहसचिव सतीश कडू, चंद्रकांत वर्ले गुरुजी यावेळी पावसामध्ये सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.